अखंड विश्वाची माऊली संत ज्ञानेश्वर माऊलींना म्हटलं जातं. संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि अमृताचा ठेवा आपल्यासाठी ठेवला की जीवन जगावं कसं, देवापर्यंत पोचावं कसं, हे माऊलींनी आपल्याला शिकवलं. आपलं संपूर्ण कार्य पूर्ण झाल्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींनी आळंदीमध्ये संजीवनी समाधी घेतली. आज शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी माऊली त्या ठिकाणी समाधीस्थ आहेत. आजही आपण पाहिलं की जो खरा भक्त आहे माऊलींचा, त्या वारकऱ्यानं समाधीला कान लावला तर आजही त्या ठिकाणी आपल्याला आवाज येतो माऊलींचा. माऊली आजही त्या ठिकाणी आहेत. तर बांधवांनो, माऊलींनी समाधी घेतली देवाच्या आळंदीमध्ये, परंतु या आळंदीला देवाची का म्हणतात याचं रहस्य सुद्धा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. तर बांधवांनो, माऊलींनी समाधी घेतल्यानंतर शेकडो वर्षाचा काळ निघून गेला. त्यावेळी फार जातीय परिस्थिती होती, उच्च नीच भेदभाव होता. परंतु पुढे अशी परिस्थिती झाली की माऊलींची समाधी आहे कुठं हे सुद्धा कळत नव्हतं आळंदीमध्ये. अशी परिस्थिती निर्माण झाली होती. आळंदीवरून माऊली आजही माऊलींची पालखी पंढरपूरच्या दिशेने जाते. लाखो वारकरी असतात. हा स्वर्ग सुखाचा आनंदी सोहळा आहे बांधवांनो हा. परंतु काही वर्षापूर्वी अशी परिस्थिती निर्माण झाली होती की हा सोहळा सुद्धा बंद पडायला आलेला होता. हा पालखी सोहळा चालू कुणी केला, त्याला राज आश्रय कुणी दिला, याची सुद्धा माहिती या व्हिडिओमधून आपण जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. आळंदीमध्ये असणारं असं एक तीर्थ आहे की या तीर्थामध्ये जर आंघोळ केली की वैकुंठाला जाण्याचं पुण्य प्राप्त होतं. या तीर्थाविषयी सुद्धा जाणणार आहोत आपण. तर बांधवांना, आता ह्या कार्तिक महिन्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी उत्सव सोहळा आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक वारकरी भक्त माऊलींचा या समाधी सोहळ्याला हजर राहतो. एवढंच नाही तर पंढरीचा पांडुरंग, अखंड या विश्वाचा मालक पंढरीचा पांडुरंग प्रत्येक वर्षी माऊलींच्या समाधी सोहळ्याला त्या ठिकाणी पांडुरंग येतात. असं वचन पांडुरंगानं माऊलींना दिले समाधी सोहळ्याच्या वेळेस. आणि आजही त्या वचनाची पूर्तता होते. पांडुरंगाला पाहण्यासाठी, आपल्या लाडक्या माऊलींच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी या सोहळ्यामध्ये आपण नक्की हजर राहा आणि या तीर्थांचं दर्शन घ्या, स्वर्ग सुखाचा आनंद घ्या.
मी हनुमंत पवार दारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, ही आळंदीची भूमी इतकी पुण्य आहे की आळंदीची ही जी नगरी आहे ती प्रत्यक्षात देवाधिदेव महादेवांनी वसवलेली नगरी, आदिनाथांनी आवडती नगरी त्यांची. आणि अशी ही पुण्यभूमी आहे बांधवांनो की जिथे इंद्रदेवानं या पृथ्वीवरती येऊन यज्ञ केलेला होता या आळंदीमध्ये, की ज्या ठिकाणी कुबेर गंगा आणि इंद्रायणी या नद्यांचा संगम झाला अशी भूमी, की ज्या भूमीमध्ये कुबेरानं धन लपून ठेवलं ती भूमी म्हणजे आळंदी. अहो, अशा पुण्यभूमीमध्ये माऊलींनी समाधी घेतली आणि या समाधी सोहळ्याला प्रत्यक्ष पांडुरंग आले, ती पुण्यभूमी आळंदी. आषाढी कार्तिकीला वारकरी नामघोषाचा गजर करतात. अजान वृक्ष आणि सुवर्ण पिंपळ आपली छाया देऊळवाड्यावर धरतात, ती पुण्यभूमी. अहो, ज्या भूमीमध्ये कळसाचे हलणे आणि भिंतीचे चालणेही शक्य झाले ती आळंदीची पुण्यभूमी. आणि असे तीर्थक्षेत्र म्हणजे देवाची आळंदी म्हणतो आपण, कारण देवांचा वास त्या ठिकाणी आजही आहे. अहो, याचा दाखला देताना जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात आपल्या अभंगात की जयाची या द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐशे बळ रेडा बोले, तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, राहे समाधान चित्ताची. अहो, संत निळोबाराय सुद्धा या ठिकाणी या भूमीचं वर्णन करतात. संत निळोबाराय प्रत्यक्ष भेटाय संत तुकाराम महाराज वैकुंठाहून आलते बघा निळोबारायांना. ते संत निळोबाराय म्हणतात, या सिद्ध क्षेत्राची तुलना पंढरपुराशी करताना भू वैकुंठ पंढरपूर त्याहुनी थोर महिमा या. बांधवांनो, या क्षेत्राचा महिमा आहे वैकुंठा इतका महिमा आहे बघा या क्षेत्राचा, आळंदीचा. निळा म्हणून जाणोनी संत धावत येती प्रतिवर्षी. निळोबाराय म्हणतात त्या ठिकाणी संत धावत येतात आळंदीला. अहो, या आळंदी गावाचं जे अस्तित्व आहे थेट मध्ययुगापासून आहे बांधवांनो. संत साहित्यामध्ये, स्कंद पुराणामध्ये, अलका महात्म्यात, अशा अनेक साहित्यामध्ये आळंदीचं महत्व आपण ऐकतो. अशी पुण्यभूमी आळंदी. तर बांधवांनो, अशा पुण्यभूमीमध्ये आपण नक्की जा.
माऊलींचा जो समाधी सोहळा आहे त्या समाधी सोहळ्यामध्ये भाग घेण्यासाठी. तर बांधवांनो, त्या ठिकाणी गेल्यानंतर असं एक तीर्थ पाहणार आहोत आपण आणि आपण या तीर्थाचं दर्शन घेण्यासाठी नक्की जा. ते तीर्थ म्हणजे बांधवांनो भागीरथी तीर्थ, त्रिवेणी भागीरथी कुंड. तर बांधवांनो, या कुंडामध्ये इंद्रायणी आणि मनकर्णिका आणि भागीरथी या तीन नद्यांचा संगम झाला आहे. तर बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींना नित्य स्नानासाठी प्रत्यक्ष पांडुरंगाने हे तीर्थ दिले. माऊलींना आंघोळ करण्यासाठी विचार करा आणि येथे आंघोळ केल्यानं वैकुंठ वासाचं पुण्य आपल्याला लाभतं. आपण आळंदीला गेल्यानंतर बांधवांनो या तीर्थामध्ये नक्की आंघोळ करा. प्रत्यक्ष माऊलींनी आंघोळ केलेलं हे तीर्थ आहे, म्हणूनच मी या तीर्थाबद्दल हा महिमा यूट्यूबद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवतोय. या ठिकाणी स्नान जर केलं ना तर वैकुंठ सुखाचा आनंद आपल्याला प्राप्त होतो. असं हे पवित्र असं कुंड आहे भागीरथी. तर बांधवांनो, हे कुंड अनेक माणसांच्या मनामध्ये एक प्रश्न येतो, हे कुंड झालं तयार कसं, ही नदीचा उगम आहे तरी कुठं? तर बांधवांनो, आळंदीमध्ये गेल्यानंतर आपण ज्या ठिकाणी माऊलींनी भिंतच चालवली त्या भिंतीच्या शेजारी काळभैरवनाथाचं एक मंदिर आहे. मंदिरामध्ये काळभैरवनाथ आणि माता जोगेश्वरी यांची सुंदर अशी मूर्ती त्या ठिकाणी, आणि समोर काशी विश्वेश्वराचं शिवलिंग आहे. आणि या शिवलिंगाच्या समोर बांधवांनो भागीरथी नदीचा उगम झालेला आहे. आणि भागीरथी नदीच्या उगमाबद्दल संत नामदेव म्हणतात, अलंकापुरी सव्य घेतली ते संगती, दिली भागीरथी ज्ञाना लागी. अहो, भैरवापासून उगम निरंतर, रानो माळ झरे तीर्थ, अशी भागीरथी नदीचा उगम त्या ठिकाणी झाला. आणि पुढे इंद्राणीच्या शेजारी बांधवांनो, इंद्राणीच्या तीरी असणाऱ्या त्रिवेणी भागीरथी कुंडामध्ये ती प्रगट झाली पुढे जाऊन. सुंदर असं हे भागीरथी तीर्थ आहे. आपण गेल्यानंतर बांधवांनो नक्की त्या ठिकाणी जा आणि भागीरथी कुंडामध्ये नक्की आंघोळ करा. बांधवांनो, अजून एक त्या ठिकाणचं एक रहस्य पाहणार आहोत आपण. इंद्राणीच्या नदीपात्रामध्ये विश्वशांती स्तंभ आहे. या स्तंभावरती हिंसेकडून अहिंसेकडे जाणारे प्रतिबिंब आपल्याला पाहावयास मिळतात. शिल्प, सिंह, गरुड, मोर आणि शेवटी शांततेचे प्रतीक शांती ध्वज आपल्याला पाहावयास मिळतो. आभाळाशी स्पर्धा करणारा हा स्तंभ रात्रीच्या रोषणाईने अगदी उजळून त्या ठिकाणी गेलेला असतो आणि इंद्रायणीमध्ये स्नान करण्यासाठी लाखो वारकरी त्या ठिकाणी येतात. तर बांधवांनो, आता महत्वाचे एक असे रहस्यमय आपण मंदिर पाहणार आहोत आळंदी, ते म्हणजे हैबत बाबांचं. बांधवांनो, अशी परिस्थिती निर्माण झाली होती शेकडो वर्षापूर्वी की माऊलींचा सोहळा आणि जगद्गुरु संत तुकारामांचा सोहळा एकत्रित होता, परंतु त्या ठिकाणी वाद झालताना हा सोहळा थांबण्याची परिस्थिती निर्माण झाली होती आणि हा सोहळा चालू करण्याचं भाग्य हैबत बाबांनी केलं. चांगलं कार्य, पुण्य कार्य. म्हणून आज आपण माऊलींचा सोहळा अतिशय सुंदर पाहतोय. तर बांधवांनो, हैबत बाबांचं दर्शन घेऊनच पुढं आपण माऊलींच्या समाधीचं दर्शन घेतो. सुंदर असा प्रसंग आपण पाहणार आहोत की बांधवांनो, हैबत बाबांचं दर्शन पहिलं घेतो आपण आणि माऊलींच्या समाधीकडे नंतर जातो. याचं रहस्य आपल्याला सांगतो. याचं रहस्य प्रत्यक्ष पांडुरंगानं सांगितलंय. ध्यान देऊन ऐका माऊलींनो, विचार करा. भगवंतांनी स्वतः सांगितलं की जो माझी मनापासून भक्ती करतो तो मला आवडतो. ध्यान देऊन ऐका. परंतु माझ्या भक्ताची जो भक्ती करतो तो मला माझ्या प्राणापेक्षा जास्त आवडतो, हे पांडुरंगानं सांगितलं बांधवांनो. म्हणून जो संत ज्ञानेश्वर माऊलींची भक्ती करतो तो पांडुरंगाला प्राणापेक्षा प्रिय असतो आणि जो भक्ताची भक्ती करतो तो सुद्धा भगवंताला प्रिय असतो. तसेच बांधवांनो, हैबत बाबा हे माऊलींचे भक्त आहेत, अपाट भक्ती त्यांची. आणि त्यांच्या जीवनातला एक प्रसंग आपण पाहणार आहोत. कोण आहेत हैबत बाबा? हा वारी सोहळा अतिशय आज दिमाखात चालतो सगळा. पंढरपूरच्या दिशेने जो पालखी जाते आपले माऊलींची, हे सगळं कार्य हैबत बाबांच्यामुळे आज आपल्याला पाहावयास मिळते. कसे बनले भक्त हैबत बाबा माऊलींचे. आणि बांधवांनो, आजही माऊलींचं नामस्मरण केलं तर प्रत्येक संकटातून मुक्तता होते. तसंच हैबत बाबांच्यावर एक संकट मोठं आलतं तर त्या ठिकाणी माऊलींनी ते संकट दूर केलं आणि त्यांना माऊलींनी जीवदान दिलं. असा हा प्रसंग आहे. तर बांधवांनो, हैबत बाबांचं जे मंदिर आहे ते महाद्वाराच्या उजव्या बाजूला आहे. या मंदिरात त्यांच्या पादुका आणि समाधी पाठीमागे विठ्ठल रखुमाईची मूर्ती आणि त्यांच्याच बाजूला गळ्यात विणा असलेले हैबत बाबांची पूर्ण आकृती मूर्ती. तर बांधवांनो, हैबत बाबा हे ग्वाल्हेरमधील शिंदे सरकारच्या दरबारात एक लौकिक मिळवलेले सरदार, पराक्रमी सरदार, धारकरी होत्या बांधवांनो हैबत बाबा. त्यांच्या जीवनामध्ये घडलेल्या एक प्रसंगामुळे पूर्ण आयुष्य त्यांनी त्यांचं बदललं आणि माऊलींच्या पायाशी पूर्ण आयुष्य आपलं त्या ठिकाणी दिलं, सेवा केली माऊलींची. तर बांधवांनो, असा प्रसंग घडला होता की एकदा हैबत बाबा संपूर्ण लवाजम्यासह आपल्या कुटुंबासह आपल्या मूळ गावी परतत होते आणि सातपुड्याच्या पर्वत रांगामध्ये भिल्लांनी त्यांच्यावर हल्ला केला अचानक आणि त्यांना बंदिस्त केलं.
अशा गुहेमध्ये बंदिस्त केलं की त्या ठिकाणी अन्न पाणी काय नाही. आता सोडवणार कोण? हैबत बाबा माऊलींचे भक्त. ज्ञानोबारायांचा धावा केला, डोळे झाकले आणि फक्त माऊलींचंच नावाचं नामस्मरण त्या ठिकाणी चालू केलं. अशी एक घटना घडली, चमत्कार झाला त्या ठिकाणी. माऊलींनी चमत्कार केला की त्या भिल्ल नायकाच्या पत्नीला मुलगा झाला. त्या भिल्लाला मुलगा नव्हता आणि त्याला आनंद झाला आणि त्या आनंदाच्या भरात त्यानं गुहेचं दार उघडलं. बांधवांनो, 21 दिवस अन्न पाण्याचे हैबत बाबा त्या ठिकाणी राहिले होते. 21 दिवस बंद होते. नामस्मरण माऊलींचंच चाललं होतं. आणि ह्या गुहेचं बघा दार उघडल्यानंतर या भिल्लानं पाहिलं की हे भगवंताचं नामस्मरण करत आहेत, देवाची भक्ती करत आहेत. आणि त्या भिल्लाला आनंद झाला त्या ठिकाणी. आणि भिल्लानं हैबत बाबांना सोडून दिलं, सगळी संपत्ती दिली आणि त्यांची पाठवणी परत केली. हैबत बाबांना वाटलं की माऊलींनी आपल्याला सोडवलं नाही तर आपला या ठिकाणी मृत्यू झाला असता, तर आता राहिलेलं आयुष्य आपण माऊलींच्या पायाशी घालवायचं. आणि बांधवांनो, हैबत बाबा आपल्या गावी परत गेले नाही, गेले ते आळंदीला गेले आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पायाशी नतमस्तक झाले आणि माऊलींची सेवा त्या ठिकाणी करू लागले. त्या ठिकाणी असलेल्या मंदिरामध्ये दररोज हरिपाठ वाचायचा, कीर्तन त्या ठिकाणी करायची आणि माऊलींचंच नामस्मरण करायचं. आणि बांधवांनो, पुढे संत ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा जो सोहळा आहे तो एकत्रित चालू होता पहिला पालखी सोहळा. आणि देहूकर मोरे यांच्या सांगण्यावरून बघा 1639ला हा सोहळा वेगळा झाला, तुकोबारायांचा आणि माऊलींचा. काही त्या ठिकाणी थोडीशी गडबड झालती, वादविवाद झालता. तर बांधवांनो, त्यावेळी हा सोहळा माऊलींचा वेगळा करण्याचं काम, माऊलींच्या सोहळ्यासाठी राज आश्रय त्या ठिकाणी मिळवून दिला हैबत बाबांनी. आणि माऊलींच्या सोहळ्यामध्ये ऐश्वर्य एकदम आणलं त्या ठिकाणी, राज पद्धत, लष्करी शिस्त सोहळ्याला लावली आणि आजही ते वैभव आपल्याला पाहावयास मिळेल हैबत बाबांच्यामुळे. आपण पाहतो या वारी सोहळ्यामध्ये ज्या दिंड्या आहेत बांधवांनो, सरळ रेषेत एक ड्रेस असतो, सरळ चालतात, इकडे तिकडे चालतात का नाही, हा लष्करी सोहळा आहे सगळा. म्हणजे या ठिकाणी हैबत बाबांनी आणला आणि आपल्याला आज अतिशय सुंदर असा हा माऊलींचा सोहळा आपल्याला पाहावयास मिळतो, पालखी सोहळा, ते हैबत बाबांच्यामुळं. आजच्या तरुण पिढीला ही जी ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पाहावयास मिळते ती हैबत बाबामुळे मिळते, नाहीतर बांधवांना हा सोहळा जातीवाद्यांनी बंद पाडला असता. आता बांधवांनो, पुढचं आपल्याला मी सांगायचं म्हटलं तर माऊलींची जी समाधी आहे, ही समाधी कुठं आहे तीच माहीत नव्हती आळंदीमध्ये. अशी परिस्थिती निर्माण त्यावेळी झाली बघा. झाडं झुडपं नदीत सगळी उगावलेली, कुणी लक्ष देत नव्हतं त्यावेळी, अशी परिस्थिती त्या ठिकाणी झालेली होती. परंतु बांधवांनो, ज्यांना शेवटचे संत म्हटलं जातं या कलयुगातले, ते म्हणजे शांती ब्रह्म एकनाथ महाराज. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना एकदा स्वप्न पडलं माऊली स्वप्नात येऊन सांगितलं माऊलींनी की अजान वृक्षाची मुळी माझ्या कंठी लागली, तू येऊन तेवढी काढ आळंदीला. मी साध्या सोप्या भाषेत सांगतोय. तर बांधवांनो, संत एकनाथ महाराज हजारो वारकऱ्यांना घेऊन आळंदीला आले आणि ते समाधीचा शोध घेतला त्या ठिकाणी. समाधी कुठे हे दिसत नव्हतं, एवढी झाडं झुडपं त्या ठिकाणी उगावली होती आणि हा शोध समाधीचा त्या ठिकाणी संत एकनाथ महाराजांनी घेतला. समाधीमध्ये महाराज त्या ठिकाणी गेले आत आणि 3 दिवस संवाद चालला होता माऊलींच्या समाधीमध्ये. ज्ञानेश्वरीची दुरुस्ती परत केली, काही चुका माऊलींच्या आदेशानं माऊलींना विचारून संत एकनाथ महाराजांनी बघा दुरुस्त केल्या आणि 3 दिवसानंतर परत माघारी संत एकनाथ महाराज समाधीतून बाहेर आले. पूर्वी समाधीत जाण्यासाठी रस्ता सुद्धा होता बांधवांनो, त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवला आणि त्यावेळी प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊलींनी संत एकनाथ महाराजांना आणि सगळ्या वारकऱ्यांना दर्शन दिलं होतं. बघा, एकनाथ महाराज तर स्वतः आत गेले समाधीमध्ये, परंतु बाहेर आल्यानंतर वारकरी म्हणले की आम्हालाही दर्शन पाहिजे माऊलींचं, तर माऊलींनी स्वतः दर्शन त्या ठिकाणी दिलेलं होतं. आणि बांधवांनो, या समाधीचा जो जीर्ण उद्धार आहे तो 1583 साली संत एकनाथ महाराजांनी केला आणि 1583लाच बांधवांनो दर्शनासाठी समाधी खुली केली. बघा, याच्या आधी लोकांना दर्शन सुद्धा मिळणे शक्य नव्हतं त्या ठिकाणी, अशी परिस्थिती होती. एवढे अनंत उपकार संत एकनाथांचे या समाजावरती आहेत. तर बांधवांनो, या समाजासाठी जीवन जगावं कसं, जाती धर्म सोडून सगळं, भगवंताच्या पुढं जात काही चालत नाही, म्हणजे भक्त ही एकच फक्त जात असते. अशी शिकवण या समाजाला संत ज्ञानेश्वर माऊलींनी दिली. आजही पाहतो वारीमध्ये फक्त माऊली म्हटलं जातं. म्हणून बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींचा जो हा समाधी उत्सव आहे, कारण त्या समाधी उत्सवाला नक्की आपण जा आणि माऊलींच्या पायाशी नतमस्तक त्या ठिकाणी व्हा. हा स्वर्ग सुखाचा आनंद आपल्याला मिळेल. ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनल एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी माऊली अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.